वानिवली येथील परफ्यूम बनवणाऱ्या एस एच केळकर कंपनीला भीषण आग. वानिवली येथील परफ्यूम बनवणाऱ्या एस एच केळकर कंपनीला भीषण आग लागली असून या कंपनीत काम सुरू असताना ही दुर्घटना घडली आहे. ही आग कंपनीच्या गोडाऊनला लागली असून आगीचे कारण अद्याप समजले नाही. या आगीमध्ये कंपनीचे खूप मोठे नुकसान झाले आहे, मात्र जीवितहानी झाली नाही. आगीची माहिती मिळताच रिलायन्स, खोपोली नगर परिषद, उत्तम गेलवा, कर्जत नगर परिषद, पनवेल महानगरपालिका या सर्वांची फायर ब्रिगेड टीम घटनास्थळी दाखल झाली व शर्थीचे प्रयत्न करून त्यांनी आगीवर नियंत्रण करण्यात आले आहे. ही माहिती मिळताच नायब तहसीलदार सुधाकर राठोड, उपविभागीय अधिकारी विक्रम कदम, मंडळ अधिकारी श्रीनिवास खेळ खेडकर, फायर चीफ आशिष मोरे, तलाठी आणि पोलीस कर्मचारी घ घटनास्थळी पोहोचले आहेत. Bureau report, news forty six Raigad.